सखे साजनीनो जाते सासरा मी, श्री कांता चालले परवेखा, चालले परवेखा जीवनाची नौका.
भरल जत्रा लय आनंदान, हो चालू लागली आता त्रिलोक्यावरी सता, येरमाळ्याच्या येडा आईची सांगतो कथा.
भाऊला वळला सण नाही का दुसरा.
हो येरमाळ्याच्या येडा आईची सांगतो कथा. गावामध्ये गाव असं येरमाळ, एक काळी पडला होता दुष्काळ, गोरगरिबावर दुःखाचं जाळ, पाणी पाणी करे लहान थोर बाळ. तानाशूर बाजी एक नावाचा, घराणा पाटील या गावाचा, भुकेला होता भक्ती भावाचा, प्राण वाचवला साऱ्या गावाचा.
बागेमंदी फुलियाना परानो, बागेमंदी फुलियाना परानो, सखे साजनीनो जाते सासरा मी, सखे साजनीनो जाते सासरा मी.
दिवाळीची चोळी रे मला आखजीला घेता, जरीच पातळन भाऊ उन्हाळ्यात घेता. सासू आत्या बाई पाया पडू द्या बसून, दिवाळीच मुळन भाऊ चालला रुसून.
आली शंकराची स्वारी ग ग गई ग गणमी गाईला. आठ बाई दिसाचा टोळा ग बाई मी गाऊन दावीला. आठ बाई दिसाचा टोळा ग बाई मी गाऊन दावीला. इजू भाऊनी ऐकिला ग ग गई ग गणमी गाईला. गणेश भाऊनी ऐकिला ग ग गई ग गणमी गाईला.
पाटलाच्या सपनी एडू जाऊन, वचन पाटलाला देऊन, दरवर्षी मी दारी येऊन, मनपान जाईन तुझा घेऊन. चैत पुनवेला येती वाड्यात, पायगड्यावरी चाले तोऱ्यात, चुनाये चून बसली डेऱ्यात, पाच दिवसान जाती डोंगरात. हो शांत झाला शाजना गान लिहिता लिहिता, येरमाळ्याच्या येडा आईची सांगतो कथा. हो येरमाळ्याच्या येडा आईची सांगतो कथा.